मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून आज एक अत्यंत भावनिक आणि धक्कादायक वृत्त समोर आले आहे. भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते संजय थोरात यांच्या सून आणि उच्चशिक्षित उमेदवार सौ. प्राची थोरात यांनी पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने अखेर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सौ. प्राची थोरात यांनी अर्ज भरताच मंचरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून जनतेतून अनेक संवेदनशील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. संजय थोरात यांनी अनेक वर्ष भाजपसाठी निस्वार्थपणे काम केले आहे. कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता त्यांनी केवळ जनसेवा आणि पक्षनिष्ठा जपली. त्यांच्या या निष्ठावान कार्याची दखल पक्षाने घेतली नाही का? प्रश्न क्रमांक 1, मंचरमध्ये भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय झाला आहे का? प्रश्न क्रमांक 2, केवळ निष्ठा पाहून नाही तर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करणाऱ्या व्यक्तीच्या वारसदाराला पक्षाने दूर का ठेवले? प्रश्न क्रमांक 3, ज्यांच्या ऑफिसमधून सर्वसामान्य नागरिकांची कामे मोफत होतात अशा कुटुंबाला अपक्ष लढण्याची वेळ का आली? या अपक्ष उमेदवारीमुळे जनसेवेसाठी पक्ष हवाच कशाला असा थेट संदेश मतदारांना मिळाला आहे. सौ. प्राची थोरात यांच्या नेतृत्वावर जनतेचा असलेला विश्वास आणि संजय थोरात यांच्या कामाची पोचपावती हीच आता त्यांची खरी ताकद बनली आहे. भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या भावना आणि जनतेचा पाठिंबा घेऊन सौ. प्राची थोरात यांनी निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली आहे. या निर्णयामुळे मंचर नगरपंचायत निवडणुकीला आता भावनात्मक किनार प्राप्त झाली आहे.